नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. आरंभी व लोही येथे आज संजय राठोड यांची जाहीर सभा. Digras विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार संजय दुलीचंद राठोड यांची आज दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी लोही व आरंभी येथे जाहीर सभा आयोजित केली आहे. सायंकाळी पाच वाजता लोही येथे तर सायंकाळी सात वाजता आरंभी येथे संजय राठोड यांची सभा आहे. जीवन पाटील, वसंतराव घुईखेडकर, महादेवराव सुपारे, महेंद्र मानकर या सभांना संजय राठोड यांच्या सोबत असणार आहेत. आज सकाळी दहा वाजता गणेशपूर पारडी, अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी गणेशपूर, सकाळी दहा अकरा वाजून तीस मिनिटांनी पाळोदी, दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटांनी पेकर्डा, दुपारी एक वाजता शेंद्री, दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी डोलारी, दोन वाजून तीस मिनिटांनी घनापूर, तीन वाजून पंधरा मिनिटांनी फुबगाव, सायंकाळी चार वाजता तरनोळी असा संजय राठोड यांचा दौरा आहे. वरील दौऱ्यात व जाहीर सभेला महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व मतदारांनी उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.